बातमी आहे एकनाथ खडसे यांच्या संदर्भात. खडसे पुन्हा भाजपात जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. सूत्रांकडून या संदर्भात माहिती समोर येते आहे. नाथाभाऊंच्या लेकीची भूमिका काय याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. रोहिणी खडसे शरद पवारांच्या भेटीला. खडसे पुन्हा भाजपात जाणार या संदर्भात आता चर्चा रंगू लागल्यात. नाथाभाऊंच्या लेकीची भूमिका काय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. रोहिणी खडसे शरद पवार यांच्या भेटीला. आता नेमकी ही भेट कशासाठी आहे, रोहिणी खडसे यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. रोहिणी खडसे शरद पवारांच्या भेटीला सध्या पुण्यामध्ये राजकीय वर्तुळात चर्चा होत आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, काय या संदर्भात अधिकची माहिती?
नीलम, खरं तर पुण्यामध्ये शरद पवार आणि रोहिणी खडसे यांची जी आहे ती आज भेट होणार असल्याची माहिती जी आहे ती अधिकृत सूत्रांकडून समजते आणि या भेटीमध्ये निश्चितचपणाने रावेर लोकसभा रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये नेमका राशपाचा उमेदवार कोण असणार याबाबतची अंतिम चर्चा जी आहे ती होण्याची शक्यता जी आहे ती दाट वर्तवली जाते. कारण का रोहिणी खडसे यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जी आहे ती लढवायची आहे. भाजपने आधीच रक्षा खडसे यांचं नाव जाहीर केलेलं आहे आणि त्यांना आता शरद पवारांकडून आणि राशपकडून आशा आहे, जर शरद पवारांनी संधी दिली तर ते निश्चितचपणाने खडसे विरुद्ध खडसे असा सामना जो आहे तो रावेर लोकसभामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे रोहिणी खडसे यांनी जरी त्यांचे वडील एकनाथ खडसे भाजपमध्ये जाणार असले तरी त्यांची भूमिका मात्र निश्चितचपणाने राशपसोबत आणि शरद पवारांसोबत त्यांच्या पक्षासोबत जे आहे ते राहण्याची दिलेली सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे निश्चितचपणाने इथून पुढच्या काळामध्ये नेमकं या भेटीमध्ये काय होतं आणि रावेर लोकसभा मतदारसंघामधून राशपाचा उमेदवार जो आहे तो कोण ठरतोय, नक्की रोहिणी खडसेंना संधी जी आहे ती शरद पवार देत आहेत का, हे सगळं जे आहे ते आजच्या बैठकीमध्ये ठरणार आहे. आणि त्या बैठकीनंतर रोहिणी खडसे जे आहेत ते पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेत देखील आपला निर्णय जो आहे तो जाहीर करणार आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आधीच कुटुंब विरुद्ध कुटुंब अनेक ठिकाणी निर्णायक लढाई होताना पाहायला मिळणार आहे. त्याच पद्धतीने खडसे विरुद्ध खडसे हा सामना जो आहे तो खरंच शरद पवार घडवून आणतील का आणि रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे हा सामना जो आहे तो Maharashtra ला पाहायला मिळेल का, ही उत्सुकताची बाब जी आहे ती संपूर्ण Maharashtra समोर आहे. त्यामुळे आजच्या या अंतिम बैठकीमध्ये नेमकं रोहिणी खडसे आणि शरद पवारांमध्ये काय चर्चा होते आणि रावेर लोकसभा मतदारसंघाचा तिढा हा शरद पवार नेमकं कसे सोडवतायत हे पाहणं आजच्या बैठकीनंतर महत्त्वाचं ठरेल.
हम्म
नीलम,
खडसे पुन्हा भाजपात जाणार अशा आता चर्चा रंगू लागल्या, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
निश्चितच नीलम, आपण जर पाहिलं तर एकनाथ खडसेंवरती गंभीर स्वरूपाचे आरोप जे आहेत ते काही दिवसांपूर्वी फडणवीसांनी केलेले होते आणि या आरोपांनंतर आरोपांपूर्वी जे आहे ते एकनाथ खडसेंनी भाजपला रामराम ठोकलेला होता. परंतु आता एकनाथ खडसे हे स्वतः दिल्लीमध्ये जात अमित शहा आणि जे पी नड्डांची भेट घेऊन आलेले आहेत आणि या भेटीनंतर एकनाथ खडसेंनी अधिकृत जाहीर केलेलं आहे की मी जो आहे तो आता भाजपमध्ये प्रवेश करतोय. नेमका त्यांचा प्रवेश दिल्लीमध्ये होतोय की चंद्रपुरामध्ये, चंद्रपुरात मोदींच्या उपस्थितीमध्ये, जे पी नड्डांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होतोय हे फक्त आता अधिकृत पाहायचं राहिलेलं आहे.
हम्म
परंतु निश्चितचपणाने एकनाथ खडसे हे आता भाजपवासी लवकरच होणार आहेत. परंतु एकनाथ खडसे जरी भाजपवासी झाले तरी त्यांची मुलगी, त्यांची लेक असणारी रोहिणी खडसे जे आहेत त्या मात्र राष्ट्रपतीसोबत आणि शरद पवारांसोबतच असणार आहे अशी प्रकारची भूमिका जी आहे ती त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे नेमकं या सगळ्या संभ्रमावस्थेमध्ये त्या काय भूमिका घेत आहेत आणि शरद पवार नेमके काय भूमिका घेत आहेत हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल. नीलम.
रोहन, जर एकनाथ खडसे यांनी भाजपात प्रवेश केला, रोहिणी खडसे जरी राष्ट्रवादीमध्ये असल्या तरी कुठेतरी असं वाटतं की एकनाथ खडसे जर भाजपात गेले तर रोहिणी खडसे सुद्धा भाजपामध्ये जाऊ शकतात?
नीलम, खरं तर रोहिणी खडसे यांच्या राजकीय महत्वाकांक्षा जर आपण पाहिल्या तर त्यांना केवळ आता सध्याच्या घडीला रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये लढवायची आहे, त्यासाठी त्या शर्तीचे प्रयत्न करतायत आणि त्यामुळे त्या आता तरी भाजपमध्ये जातील असे चित्र दिसत नाही, कारण का त्यांना भाजपमधून संधी जी आहे ती लवकर मिळणार नाही. ऑलरेडी रक्षा खडसे यांचं नाव जे आहे ते भाजपने यापूर्वीच जाहीर केलेलं पाहायला मिळतंय. रक्षा खडसे यांना उमेदवारी देखील भाजपने दिलेली आहे आणि त्यांना आता आशा आहे, अपेक्षा आहे ती केवळ शरद पवारांच्या राशपकडून. शरद पवारांनी मुद्दामहून अजूनपर्यंत जो येतो रावेरमधून उमेदवार जो आहे तो डिक्लेअर केलेला नाही, त्यामुळे रोहिणी खडसे जे आहेत त्या भाजपमध्ये आता तरी लगेच जातील अशा प्रकारची शक्यता जी आहे ती दिसत नाही, अशा प्रकारचं चित्र जे आहे ते दिसत नाही.
हम्म हम्म हम्म
जर शरद पवारांनी खडसे विरुद्ध खडसे हा सामना रंगवायचा असं जर ठरवलं तर निश्चितचपणाने रावेरमध्ये जे आहे ते रोहिणी खडसे विरुद्ध रक्षा खडसे अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळू शकतं आणि यामधून गोची जी आहे ती एकनाथ खडसेंची निश्चितच होऊ शकते. कारण का पक्षाचा आदेश पाळायचा, सुनेला मदत करायची की आपल्या मुलीला मदत करायची अशा प्रकारची संभ्रमावस्था निश्चितचपणाने एकनाथ खडसे यांच्यासमोर उद्भवू शकते आणि त्यामुळेच अशा प्रकारची गोची करण्यासाठी कदाचित शरद पवारांनी हा सगळा डाव आखलेला असू शकतो आणि त्यामुळे शरद पवारांनी अजून देखील रावेर लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार
हम्म नक्कीच. रोहन, रोहिणी खडसे आपण जसं सांगताय ते आपल्या भूमिकेवरती शरद पवार गटात अर्थात राशपमध्ये असण्याचं त्यांची भूमिका ही ठाम जरी असली, शरद पवार यांच्या भेटीसाठी ते जाणार आहेत, त्यांना ही रावेरसाठी ही उमेदवारी मिळावी यासाठी ही भेट आहे का आणि या भेटीनंतर ते पत्रकार परिषद घेणार आहेत का?
निश्चितच निश्चितच ही भेट जी आहे ती अंतिम बैठक आहे. रावेर मतदारसंघातील लोकसभेचा उमेदवार कोण यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे त्या विविध बैठका झालेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी बैठका झालेल्या आहेत आणि ही जी आहे ती अंतिम बैठक ठरणार आहे. आणि या बैठकीनंतर स्वतः रोहिणी खडसे जे आहेत ते पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत. पत्रकार परिषद घेऊन या बैठकीमध्ये काय ठरलं, रावेरमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आणि रोहिणी खडसेंचं सध्याचं स्टेटस काय आहे, त्या नेमक्या कुठे आहे, त्याबाबतची अधिकृत स्पष्टता जी आहे ती रोहिणी खडसे यांच्या माध्यमातून पुण्यामध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या देणार आहेत.
हम्म
त्यामुळे या सगळ्या
नक्कीच रोहन, या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. रोहिणी खडसे शरद पवारांच्या भेटीला जाणार आहेत. या भेटीकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.